महाराष्ट्रभूमीला संतांची अमोल देणगी लाभली आहे. याच परंपरेतील एका थोर संतांनी जय जय रघुवीर समर्थचा अलख देऊन महाराष्ट्राला जागे केले. स्वतःला रामाचा दास म्हणवणारे हे संत म्हणजे समर्थ रामदास स्वामी. वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी सावधान हा शब्द ऐकताच त्यांनी बोहल्यावरून पलायन केले आणि प्रपंचातून परमार्थ साधला. गोनी दांडेकर यांच्या लेखणीतून तरलपणे साकारलेली समर्थांची ही भव्य आणि उत्कट गाथा आजही आपल्याला त्याग, भक्ती आणि राष्ट्रधर्माची शिकवण देते. जेव्हा दोन युगपुरुष समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज एकत्र येतात, तेव्हा महाराष्ट्रात जो अद्वितीय इतिहास घडतो त्याला आजही जगात तोड नाही. प्रपंच आणि परमार्थ याचा अचूक समन्वय साधणारे समर्थ रामदास स्वामी यांचे ग्रंथ आजच्या आणि येणाऱ्या पिढ्यांनाही उत्कृष्ट मार्गदर्शक ठरतील. हा दास आजही डोंगरी राहतो, त्यांची शिकवण मात्र प्रत्येक मराठी माणसाच्या मनात जिवंत आहे. मग वाचाल तर वाचाल.